कोल्हापूर जिल्हा पोलीस दल अंतर्गत शिरोळ पोलीस ठाणे, शिरोळ शहर पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं गणराया अवॉर्ड 2024 विजेत्या मंडळांना देण्यात आला. शिरोळ पोलीस ठाण्याअंतर्गत 2024मध्ये संपन्न झालेल्या गणेशोत्सवाच्या काळात शिरोळ येथील गणेशोत्सव मंडळानं पारंपरिक व पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून राष्ट्रीय एकात्मता, जातीय सलोखा व सर्वधर्म समभाव हा संदेश देण्याकरिता विविध स्पर्धा, सजीव देखावे, सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक व शिस्तबद्ध पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळास हा सन्मान दिला जातो. यामध्ये शिरोळ शहर विभाग बाल शिवाजी गणेशोत्सव मंडळ, राजवाडा शिरोळ यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक बाल गजराज गणेशोत्सव मंडळ कोळीगल्ली, तृतीय क्रमांक अजिंक्यतारा गणेशोत्सव मंडळ आणि उत्तेजनार्थ म्हाळसाकांत गणेशोत्सव मंडळ, तसेच शिरोळ पोलीस ठाणे ग्रामीण विभाग प्रथम क्रमांक गोल्ड स्टार गणेशोत्सव मंडळ टाकवडे, द्वितीय क्रमांक अजिंक्यतारा गणेश मित्र मंडळ हरोली, द्वितीय पूर्व गावठाण गणेश मंडळ शिरटी यांना तृतीय क्रमांक, तर उत्तेजनार्थ म्हणून छत्रपती शिवाजी महाराज गणेशोत्सव मंडळ अर्जुनवाड या सर्व मंडळांना जिल्हा पोलीस प्रमुख माननीय योगेश कुमार गुप्ता सर आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व शील्ड देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, गडहिंग्लज विभागाचे अपर पोलीस अधीक्षक माननीय अण्णासाहेब जाधव, जयसिंगपूर विभागाच्या विभागीय पोलीस अधिकारी माननीय डॉक्टर रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक माननीय शिवाजीराव गायकवाड शिरोळ, माननीय सत्यवान हाकेसाहेब जयसिंगपूर, माननीय शरद मेमाणे साहेब हातकणंगले, माननीय प्रमोद शिंदेसाहेब वडगाव यांच्या व शिरोळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, तसेच हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील पोलीस कर्मचारी, गणेशोत्सव मंडळ कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.